Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
दिवाळीपासून थंडीला सुरुवात झाली होती, त्यामुळे रब्बी हंगामातील पिकं चांगली बहरायला लागली. परंतु गेल्या तीन ते चार दिवसात थंडी अचानक कमी होऊन ढगाळ वातावरण तयार झाल्यामुळे पिकांवर रोगराईचा प्रादुर्भाव वाढला. यावर्षी पाऊस चांगला झाल्याने नदी, नाले, ओढे सातत्याने वाहत होते. त्यामुळे विहिरी व विंधन विहिरी आदींच्या पाणी पातळीत चांगली वाढ झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील गहू, मका, ज्वारी, हरभरा, कांदा आदी पिकांची पेरणी किंवा लागवड वाढवलेली आहे. नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीपासून थंडीलाच चांगली सुरुवात झाली होती. या थंडीमुळे पिकेही चांगली बहरायला सुरुवात झाली होती. परंतु गेल्या तीन ते चार दिवसांपासून अचानक थंडी गायब होऊन ढगाळ वातावरण निर्माण झालं. या ढगाळ वातावरणामुळे सर्वच पिकांवर मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी आदींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर वाढला. पिके कोमेजून जाऊन वाढ मंदावली जाते. परिणामी पिके आजारी पडून त्यांचा परिणाम पिकांच्या उत्पादनात होतो. साहजिकच उत्पादन घटून शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर होतं. निदान उत्पादन खर्च तरी निघावा यासाठी बळीराजा महागड्या कीटकनाशकांची फवारणी करताना दिसतोय. शेतकऱ्यांना हा खर्च परवडत नाही, पण पिके वाचवण्यासाठी हा सगळा अट्टहास करावा लागतोय. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
या ढगाळ वातावरणामुळे काय प हे होऊ शकते?
तुरीचं नुकसान होण्याची शक्यता आहे, कारण जे काही उत्पन्न यायचं आहे शेतकऱ्याला त्याची फुलगळ होण्याची शक्यता आहे. कीड याची लक्षणं आहे की कीड याची लक्षणं आहे या वातावरणामुळे. नाही तर फ्रेश वातावरण जर असलं असतं तर शेतकऱ्याला दुपटीनं उत्पन्न वाढलं असतं की उत्पन्न वाढलं असतं शेतकऱ्याचं. अजून गहू गहू हरभरा याले मर या रोग येण्याची लक्षणं दिसत आहे याच्यामुळे, कारण खालून पाणी वरून ढगाळ वातावरणामुळे बुरशी जास्त पिकअप करते, त्याच्यामुळे मर हा आजार येऊ शकतो बा याच्याकडे.
अजून काय होऊ शकते?
अजून काय, या वातावरणामुळे जास्तीत जास्त नुकसान होण्याचेच लक्षण आहे शेतकऱ्याचं, दुसरं काहीच नाही. कारण कसं आहे की आता हे तिघी चारी रब्बीचे जे पीक आहे हे पूर्णपैकी नष्ट होण्याच्या याच्यावर आहे. कारण पाऊस आता ज्या गोष्टीला पाऊस, आता तुरीला पाऊस नको, पण पाऊस जर अचानक समजा वा हे ब झाला तर प नुकसान होणारच आहे त्याच्यामध्ये.
आपलं नाव?
संजय पंडितराव पाटील.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.